रामकृष्ण हरी माऊली, सुप्रभात. आपले तुपले चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत करतोय. आणि इथे सर्वांची पॅकिंग झालेली आहे, तयारी झालेली आहे आणि आमचे श्रीजित महाराज त्यांची पण तयारी झालेली आहे. बघू शकता. रामकृष्ण हरी. ओ माऊली, कुठे चालले? आणि इथे समर्थ महाराजांचे पण झालेले आहे ते. आणि यांची चड्डी चोरीस गेलेली आहे बघा. तुमचा काय चोरीस गेलाय का तुमचा? आबीर कधी लावाल तुम्ही मग?
येतोय अभीर.
येतोय का तुमचा काय? हा आबीर लावा. मावलं तुम्ही राजांचे थोडं वारकरी पण वा. ठीक आहे. आणि ते मॉन्टी डी पाटील चॅनलचे माननीय श्री अध्यक्ष महोदय आलेले आहेत, आलेले आहेत, आलेले आहेत. आणि कार्तिक फडके त्यांचे बॉडीगार्ड, ही बॉडी आणि ती कार तू.
रामकृष्ण हरी. पालखी निघालेली आहे आणि त्यासोबत दिंडी पण निघालेली आहे आपली. आपण आत्ता एवढे दिवस आपण वेगळे चालत होतो, पण आता आपण आपल्या नंबरवर चालणार. रथाच्या पुढे 14 नंबर. आणि भजन चालू आहे हरिनामाचा जयघोषाने आपण पंढरपूरच्या पुढील वाटचालीसाठी आपण पुढे चालत आहोत. हे आपले मृदुंगमणी जे आळंदीचे आहेत, हे आपले अनंतदादा आहेत. आणि तुम्ही बघू शकता तिकडून आलेत आमचे निवासदादा आलेत, राजेशदादा आलेले आहेत. पूर्ण मंडळी नामघोषाचा जयघोष करत पुढे चालत आहे. आणि पुढील तुळशीवाल्या माऊली आहेत, आपल्या पताकवाले आहेत. आणि भजन श्रवण करा. चला, धन्यवाद. रामकृष्ण हरी. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज प्रवेशद्वारामधून आपण आता जस्ट बाहेर पडलो आहोत. आता इथूनच सर्व मंडळी पालखीची वाट बघतात की ह्याच रस्त्यातून आपले जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा पादुका इथून जातील आणि त्यांच्या सुश्राव्य अशा दर्शनाने येथील भक्तगण.
केशवा कासयाची केशवा कासयाची
बापू महाराज गोंधळी यांची दुर्मिळ भेट झालेली आहे. ज्ञानोबा माऊलीच्या जयघोषाने आपण आता आरतीसाठी जात आहोत. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा पालखी रथ प्रवेश करत होत आहे.
माऊली, आपले तुपल्या चॅनलमध्ये मी आता तुमचं परत एकदा स्वागत करतो. आम्ही पालखीवरून आलेलो आहोत. पालखी प्रस्थान ठिकाणी तिच्या आकुर्डी येथे ती मुक्कामाला पोचलेली आहे. आता जस्ट आरती झालेली आहे आणि शेज आरती आता थोड्या वेळाने होणार आहे, पण आम्ही आरतीला जाऊ शकणार नाही, कारण की पहाटे 5 वाजता पुन्हा आपल्याला निघायचं आहे पालखीच्या पुढील टप्प्यासाठी, म्हणजे आपण पुढे पोहोचू पुण्यामध्ये. आणि हे आमचे मॉन्टी दादा, त्यांचा चॅनल आहे मॉन्टी डी पाटील, आणि आमचे छोटेसे श्रीजित महाराज. हा बोला, रामकृष्ण हरी. आ? अरे बोल ना बाबा, मजाक नाही करणे का? इथे सर्व लोक म्हणजे पूर्ण आज दिवसभर 24 किलोमीटर चाललेले आहेत. देहूवरून आकुर्डी 24 ते 22 किलोमीटर ते असं थांबत थांबत चाललेले आहेत. याच्यामध्ये सर्व लोक दमलेले आहेत, काही लोक झोपी गेलेली आहेत, कपडे असे धुतलेले आहेत आणि प्रत्येकजण आपापल्या झोपण्याची तयारीला आहे. आणि हे दादा इथे बसलेले आहेत, त्यांना विचार कुठला आहे काय माहिती नाही. आणि हे आमचे आप्पा. हा.
शुभरात्री, भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.